7 सप्टेंबरला भाद्रपद शुद्ध गणेश चतुर्थी आहे. या दिवशी घरामधून, मंडळांमधून गणरायाचं आगमन होईल. आपल्या देवघरामध्ये गणपती असला तरी गणपतीची नवीन मूर्ती आणली जाते, कारण श्री गणेश चतुर्थीच्या वेळी गणेश लहरी पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणात येत असतात. त्यांचे आवाहन नेहमीच्या पूजेतील मूर्तीत केल्यास तिच्यात खूप जास्त शक्ती येईल. जास्त शक्ती असलेल्या मूर्तीची सागर संगीत पूजा अर्चना वर्षभर नीटनेटकीपणाने करणं कठीण जातं, कारण त्यासाठी कर्मकांडातील बंधनं पाळावी लागतात आणि म्हणूनच गणेश लहरींचं आवाहन करण्यासाठी नवीन मूर्ती आणतात आणि ती मूर्ती विसर्जित करतात. श्री गणेश चतुर्थीला पूजायची मूर्ती कशी असावी? चिकन मातीची किंवा शाडूची माती यापासून मूर्ती बनवावी असा शास्त्रविधी आहे. अन्य वस्तूपासून जसं प्लास्टर ऑफ पॅरिस, कागदाचा लगदा यापासून मूर्ती बनवणं हे धर्मशास्त्र विरोधी आहे, तसंच पर्यावरणालाही घातक आहे. मूर्तीची उंची अधिकाधिक 1 ते 1.5 फूट असावी. मूर्ती शास्त्रानुसार बनवलेली, पाटावर बसलेली, डाव्या सोंडेची आणि नैसर्गिक रंगांनी रंगवलेली असावी. अध्यात्मशास्त्रदृष्ट्या अनेक देवता म्हणजे विशिष्ट तत्व, गणेश तत्व आकर्षित करण्यासाठी गणपतीला लाल फुलं, दुर्वा, शमीपत्र, मंदारपत्र इत्यादी वाहिलं जातं. श्री गणेशाची मूर्ती घरी आणण्यासाठी घरातील कर्त्या पुरुषाने इतरांसह जावं. मूर्ती हातात घेणाऱ्याने हिंदू वेशभूषा करावी, म्हणजेच अंगरखा, सदरा, धोतर किंवा अंगरखा पायजमा या गोष्टी परिधान कराव्या. त्याने डोक्यावर टोपी नक्की घालावी. मूर्ती आणताना तिच्यावर रेशमी, सुती किंवा खादीचं स्वच्छ वस्त्र धुतलेलं असेल ते टाकावं. मूर्ती घरी आणताना मूर्तीचं मुख आणणाऱ्याकडे आणि पाठ समोरच्या दिशेस असावी. मूर्तीच्या समोरच्या भागातून सगुण तत्व तर पाठच्या भागातून निर्गुण तत्व प्रक्षेपित होत असतं. मूर्ती हातात धरताना हा पूजक असतो तो सगुणातील कार्याचे प्रतीक आहे. मूर्तीचे मुख त्याच्याकडे केल्याने त्याला सगुण तत्वाचा लाभ होतो तर इतरांना निर्गुण तत्वाचा लाभ होतो. श्री गणेशाचा जय जयकार आणि भावपूर्ण नामजप करत मूर्ती घरी आणावी. घराच्या उंबरठ्यावर बाहेर उभं राहावं. घरातील सुवासिनीने मूर्ती आणणाऱ्याच्या पायावर दूध आणि नंतर पाणी घालावं. घरात प्रवेश करण्यापूर्वी मूर्तीचे मुख समोरील दिशेस करावे. नंतर मूर्तीचे औक्षण करून नंतर मग ती घरात आणावी. सजवलेल्या मखरात किंवा पाटावर किंवा चौरंगावर थोड्या अक्षदा घालून त्यावर मूर्ती ठेवावी. सजावट पूर्ण व्हायची असल्यास मूर्ती अन्य सुरक्षित जागी ठेवू शकता आणि सजावट लवकरात लवकर पूर्ण करून मूर्ती मखरात बसवावी. मूर्ती मखरात बसवल्यानंतर मूर्ती हलणार नाही, मूर्तीसह काही अपाय होणार नाही याची काळजी घ्यावी. मूर्तीवर एखादं वस्त्र किंवा रुमाल घालून ती झाकून ठेवावी. उंदराची मूर्ती वेगळी असल्यास तीही सुरक्षित ठेवावी. गणपती घरी असेपर्यंत प्रतिदिनी सकाळी आणि संध्याकाळी प्राणप्रतिष्ठा सोडून गणपतीची नेहमी पूजा करतो तशी पूजा करावी आणि शेवटी आरती म्हणून मंत्रपुष्पांजली म्हणावी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.